विठ्ठलाई देवीच्या उत्सवानिमित्त आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून कळंब्यातील विठ्ठलाई तरुण मंडळाच्या वतीनं विविध उपक्रम पार पडले. संमोहनाचे प्रयोग, सांस्कृतिक कार्यक्रम आणि होम मिनिस्टर अशा कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तर bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावत महिलांचा आनंद द्विगुणित केला.
विठलाई देवीच्या उत्सवानिमित्त आणि गुढीपाडव्याचं औचित्य साधून कळंबा इथल्या विठलाई तरुण मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. अंध युवा मंचचा भजनाचा कार्यक्रम सादर झाला. त्यानंतर संमोहनाचा कार्यक्रम झाला. शिवाय महिलांच्या उदंड प्रतिसादात होम मिनिस्टर स्पर्धा पार पडली. bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावत महिलांना प्रोत्साहन दिलं. रोजच्या रहाट गाडग्यात अडकलेल्या महिलांना आनंद मिळावा यासाठी विठलाई तरुण मंडळानं घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. ग्रामपंचायत सदस्या छाया भवड, अलका पाटोळे, उमेश भवड, पप्पू तिवले, सुनील पडळकर, तानाजी भवड यांच्या उपस्थितीत होम मिनिस्टर स्पर्धा झाली. त्यामध्ये सौ अश्विनी चव्हाण यांनी पैठणीचं बक्षीस पटकावलं, तर पूनम सुतार यांना उपविजेतेपद मिळालं. शिवाय लकी ड्रॉमधून प्राजक्ता माने विजयी ठरल्या. सौ mahadik यांच्या हस्ते महिलांना बक्षिसं देण्यात आली. यावेळी राजेश्वरी मोटे, मानसी पोवार, इंदुमती भवड, विजया खोत यांच्यासह मान्यवर आणि महिला उपस्थित होत्या.